नमस्कार मित्रांनो, EnglishBoluya या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. इंग्रजी बोलण्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी तुमच्याकडे फारसा वेळ नाहीये किंवा तुम्ही वेळ मॅनेज करू शकत नाहीये का, किंवा तुम्ही एक आई आहात जिला फारसा वेळ नाहीये, बाकीच्या घरच्या जबाबदारी आहेत, त्यामुळे तुम्ही वेळ मॅनेज करू शकत नाही, अशी आई आहे का? किंवा तुम्ही एक विद्यार्थी आहे का जो स्वतःच्या अभ्यासामधून इंग्लिश स्पीकिंगसाठी वेळ काढू शकत नाही, किंवा तुम्ही एक वर्किंग पर्सन आहात का जो तुमच्या कामाच्या वेळेमधून किंवा कामाच्या वेळेनंतर थकून भागून आल्यानंतर तुम्ही इंग्लिश स्पीकिंगसाठी वेळ काढू शकत नाही, असे लोक आहात का तुम्ही? तर काळजी करू नका, कारण आता मी तुम्हाला सांगणार आहे की बिझी असताना देखील तुम्ही इंग्लिश स्पीकिंग करू शकता. तुम्हाला फक्त 5 मिनिटं तुमच्या दिवसाच्या वेळेमधून काढायचे आहेत. हो, बरोबर ऐकलं, फक्त 5 मिनिटं तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायची आहे आणि मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर नक्कीच इंग्लिश स्पीकिंग करू शकाल. 5 मिनिटं वेळ काढून कशी प्रॅक्टिस करायची हे शिकण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 मिनिटे पुरेशी कशी आहेत हे शिकवणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मी शिकवणार आहे ते म्हणजे तुम्ही बिझी राहून सुद्धा तुमचे इंग्लिश स्पीकिंग कसे करू शकता हे देखील सांगणार आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी सांगणार आहे ती म्हणजे तुम्ही इंग्लिश स्पीकिंग करून तुमचे आयुष्य कसे बेटर करू शकता किंवा तुमच्या आयुष्यामध्ये अजून अपॉर्च्युनिटीज कशा येऊ शकतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही म्हणाल 5 मिनिटं कशी काय योग्य आहेत किंवा 5 मिनिटं कशी काय पुरेशी आहेत? हो, पण 5 मिनिटं तुम्ही जर वेळ मॅनेज केला तर नक्कीच तुम्ही एक चांगले स्पीकर बनवू शकता, कारण तुम्ही किती वेळ देताय याच्यापेक्षा सातत्य खूप महत्वाचं आहे. तुम्ही 5 मिनिटं देताय, 10 मिनिटं देताय, 1 तास देताय, अर्धा तास देताय, किती वेळ देताय याच्यापेक्षा रेग्युलरली तुम्ही प्रॅक्टिस किती करताय, रेग्युलरली तुम्ही इंग्लिश स्पीकिंगसाठी काय करताय हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये सातत्य किती ठेवताय हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे वेळेचा विचार न करता आपण सातत्य ठेवतोय. एखाद्या दिवशी वेळ नाही मिळाला, 5 मिनिटं नाही मिळाला, 1 मिनिट जरी मिळाला तरी इनफ आहे. पण वेळेपेक्षा तुम्ही सातत्य किती ठेवताय, रोजच्या रोज इंग्लिश स्पीकिंगसाठी काय करताय याचा थोडासा विचार करायला पाहिजे. विचार करा की तुम्ही रोज दात घासता. रोज दात घासण्यासाठी तुम्हाला फक्त 2 मिनिटं लागतात, पण ते तुम्ही रोज करता आणि त्यामुळे तुमचे दात स्वच्छ दिसतात.
तर असंच जर तुम्ही 5 मिनिटं इंग्लिश स्पीकिंगसाठी घालवले तर तुमचं इंग्रजी सुद्धा छान होऊ शकतं. रोज 5 मिनिटं इंग्लिश स्पीकिंगसाठी देणं म्हणजे एखादं बीज रोपण केल्यासारखे आहे. जसं जसं बीज रोपण केल्यानंतर हळूहळू त्याचं छोटंसं रोपटं तयार होतं आणि त्याच्यानंतर हळूहळू त्याचं झाडामध्ये रूपांतर होतं. तशा पद्धतीने तुमचं सुद्धा इंग्रजी तुम्हाला हळूहळू हळू ग्रो होताना दिसेल आणि झाडाचं जसं वटवृक्षामध्ये रूपांतर होतं तशा पद्धतीनं तुम्ही पण एक उत्कृष्ट स्पीकर बनाल. जर तुम्ही रोज 5 मिनिटे तुमच्या प्रॅक्टिससाठी दिली आणि कंटिन्युअसली तुम्ही जर 30 दिवस हे केले तर साधारणतः तुम्ही 150 मिनिटं त्याच्यावरती घालवत आहात. म्हणजे 2 तास 50 मिनिटं तुम्ही महिन्याची प्रॅक्टिस करत आहात. हे एक फिल्म बघण्यासारखं आहे, पण तुम्ही फिल्म बघत नाहीये तर तुम्ही एक नवीन स्किल शिकताय. अशा पद्धतीने जर 5 मिनिटं प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्ही एक कॉन्फिडंट आणि फ्लुएंट स्पीकर बनू शकाल. तुम्ही जर आई असाल तर तुम्ही कशा पद्धतीने वेळ मॅनेज करू शकता? मला माहिती आहे की तुम्हाला तुमचा बराचसा वेळ हा कामामध्ये जातो, घरकामामध्ये जातो, पण तुम्ही एक गोष्ट विचार करा की तुम्ही चहा बनवताना 5 मिनिटं घालवता किंवा तुम्ही तुमचा मोबाईल स्क्रोल करण्यासाठी 5 मिनिटं घालवता किंवा तुम्ही तुमच्या फ्रेंड सोबत चॅटिंग करण्यासाठी 5 मिनिटं घालवता. तीच 5 मिनिटं जर तुम्ही तुमच्या इंग्लिश स्पीकिंगसाठी वापरली तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. जर एखाद्या आईने तिच्या बिझी शेड्यूल मधून 5 मिनिटे जर वेळ काढून प्रॅक्टिस केली तर त्याचा तिला काय फायदा होईल? समजा ती तिच्या मुलाच्या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये गेली आणि तिथे तिला काही मदत मागायची आहे तर ती चांगल्या पद्धतीने बोलू शकते किंवा कम्युनिकेट करू शकते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तिला तिच्या मुलाच्या इंग्लिश होमवर्कमध्ये मदत करायची आहे तर ती चांगल्या पद्धतीने मदत करू शकते. त्यामुळे एका आईने स्वतः आधी डेव्हलप होण्यासाठी 5 मिनिटं स्वतःला वेळ दिला पाहिजे आणि ती स्वतःमध्ये बदल घडवून तिच्या मुलांच्या मध्ये सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने बदल घडवू शकते. त्या प्रत्येक आईने जिला इंग्लिश स्पीकिंग शिकायचे आहे तिने किमान 5 मिनिटे रोजच्या दैनंदिन जीवनामधून मॅनेज करणे गरजेचे आहे. नक्कीच ते तिला फायदेशीर ठरणार आहे. आता जशी आईची अवस्था आहे तशीच Students ची सुद्धा अवस्था आहे. त्यांना ते जे काही अभ्यासक्रम शिकत आहेत त्याचाच इतका अभ्यास आहे की त्यांना इंग्लिश स्पीकिंग करायचे असून सुद्धा किंवा इंग्लिश बोलायचे असून सुद्धा ते वेळ मॅनेज करू शकत नाहीये. पण खरं तर विद्यार्थ्यांनाच त्याचा खूप फायदा होणार आहे, कारण ते आता लर्निंग मोडमध्ये आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी असा विचार न करता की ज्या वेळा मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करेन किंवा जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी प्रयत्न करेन त्यावेळी मी विचार करेन, किंवा मला ज्यावेळी गरज लागेल जॉबमध्ये किंवा मला ज्यावेळी शिकण्याची गरज लागेल त्यावेळी मी शिकेन, असा विचार न करता आत्ता जो काही प्रेझेंट मोमेंट आहे तो प्रेझेंट मोमेंट तुम्ही बोलायला चालू करायला. विद्यार्थी सुद्धा मोबाईलवरती रील बघण्यामध्ये किंवा मित्रांच्या मध्ये फिरण्यामध्ये किंवा टीव्ही बघण्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टींमध्ये वेळ वाया घालवतात. तोच जर वेळ त्यातली फक्त 5 मिनिटं जर त्यांनी इंग्लिश स्पीकिंग वरती इन्व्हेस्ट केली तर नक्की त्यांना त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही म्हणाल असे काय फायदे होणार आहेत त्याच्यामुळे? एक म्हणजे ते एक्झाम मध्ये चांगल्या पद्धतीने ते परफॉर्म करू शकतील. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी निर्माण होईल, कारण त्यांचा इंग्लिश स्पीकिंग चांगला असल्यामुळे ते इतरांपेक्षा वेगळे ठरतील आणि त्यांच्याकडे इंग्लिश स्पीकिंग स्किल असल्यामुळे चांगला जॉब त्यांना मिळेल. कारण तुम्ही बऱ्याच जाहिराती बघितल्या तर जाहिरातींमध्ये स्पष्ट लिहिलेले असते, इंग्रजीमध्ये फ्लुएंट स्पीकर असलेल्या व्यक्तीला प्राधान्य दिले जाईल, अशा पद्धतीचे स्पष्ट वाक्य जाहिरातीमध्ये दिलेले असते. तर अशा जॉब ऑपॉर्च्युनिटी सुद्धा विद्यार्थ्यांना मिळू शकतात. त्याचा कॉन्फिडन्स वाढेल, त्याचं कम्युनिकेशन डेव्हलप होईल, त्याला प्लेसमेंटमध्ये चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज निर्माण होतील आणि त्याला बाहेरच्या देशांमध्ये जर शिकायचं असेल तर ते त्याचं स्वप्न सुद्धा पूर्ण होऊ शकतं. रोज विद्यार्थ्यांनी सुद्धा 5 मिनिटं वेळ काढून, कितीही त्यांचं बिझी शेड्यूल असलं तरी सुद्धा फक्त 5 मिनिटं वेळ काढून तुम्हाला एक तर तुम्ही लिस्निंग करू शकता, एखादा पुस्तक वाचू शकता किंवा एखादा पॅराग्राफ वाचू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही रोज काही ना काहीतरी प्रॅक्टिस करू शकता. आता जशी आईची अवस्था आहे, जशी विद्यार्थ्यांची अवस्था आहे, तशीच वर्किंग पर्सनची सुद्धा अवस्था आहे, जे ऑलरेडी जॉब करतायत, कारण त्यांचा बराचसा वेळ हा जॉबमध्ये जातो आणि त्यामुळे त्यांना इंग्लिश स्पीकिंगच्या प्रॅक्टिससाठी वेळ मिळत नाही किंवा संध्याकाळी ते घरी येतात त्यावेळेला ते थकलेले असतात, त्यांना काहीच करण्याची इच्छा नसते. इतक्या बिझी शेड्यूल मधून सुद्धा तुम्ही जर 5 मिनिटं जर तुम्ही मॅनेज केले तर तुमचा फ्युचर सेल्फ जो काय आहे तो तुम्हाला thank you म्हणेल, कारण तुम्ही रोज 5 मिनिटं प्रॅक्टिस केली तर तुमचं फ्युचर चांगलं होणार आहे, तुम्ही एका ग्रेटर पोझिशनवरती असणार आहात. त्याच्यामुळे तुम्ही रोज 5 मिनिटं देणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ही 5 मिनिटं मॅनेज केली तर तुम्ही चांगल्या पद्धतीने ईमेल लिहू शकता. तुम्हाला एखाद्या मीटिंगमध्ये जर प्रेझेंटेशन द्यायचे असेल तर तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने प्रेझेंट करू शकता.
तुम्हाला प्रमोशन मिळेल किंवा तुम्हाला जर बाहेरच्या देशामधील लोकांशी किंवा क्लायंटशी कनेक्ट व्हायचं असेल तर ती सुद्धा अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळेल. अशा खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळतील जर तुम्ही फक्त 5 मिनिटं याच्यावरती स्पेंड केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. जर इंग्लिशमुळे तुमचं करिअर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. तुम्ही मला वेळ नाही असं न म्हणता तुम्ही मी 5 मिनिटं रोज काढेल असं म्हणायला पाहिजे, कारण ही आत्ताची 5 मिनिटं म्हणजे तुमच्या आयुष्यात पुढे जे काही येणाऱ्या ज्या काही संधी आहेत त्याच्या अगदी जवळ जाण्यासारखे आहे. त्यामुळे रोजच्या रोज तुम्ही 5 मिनिटं इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल या 5 मिनिटांमध्ये आम्ही करायचं काय, तर तुम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही त्याच्यामधल्या करू शकता. असं नाही की सगळ्या ऍक्टिव्हिटीज एका वेळा करायच्या आहेत असं नाही, कुठलीही एक ऍक्टिव्हिटी तुम्ही करू शकता. तर काय आहेत ह्या ऍक्टिव्हिटीज? तुम्ही एखादा युट्यूब व्हिडिओ ऐकू शकता, तुम्ही वाचन करू शकता, तुम्ही एखादा टॉपिक स्वतःहून चूज करून तुम्हाला किती बोलायला येतं याचा तुम्ही स्वतः बोलून एक व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता किंवा तुम्ही स्वतःशीच बोलू शकता किंवा तुम्ही रोज 5 वाक्य मोठ्याने बोलू शकता. असे खूप सारे मार्ग आहेत ज्याच्यामधून तुम्ही तुमचं इंग्रजी डेव्हलप करू शकता. तर या ज्या काही 5-6 ऍक्टिव्हिटीज मी सांगितल्या यातली कोणती तरी एक ऍक्टिव्हिटी तुम्हाला रोज 5 मिनिटं करायची आहे. जर एखाद्या दिवशी तुम्हाला 5 मिनिटं नाही मिळाली, तुम्ही 1 मिनिट सुद्धा त्याच्यावरती स्पेंड करू शकता. आणि तितकाही वेळ जर मॅनेज करू शकत नसाल तर तुमचे जे काही दैनंदिन काम आहे त्यातला काही वेळ तुम्ही घेऊ शकता. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही चहा घेताय, चहा घेताना तुम्ही स्वतःशी बोलू शकता किंवा तुम्ही वॉकिंगला जाताय त्यावेळेला सुद्धा तुम्ही लिस्निंग करू शकता, बोलू शकता. तुम्ही जेवण बनवत असताना सुद्धा तो वेळ वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुमच्या दिवसातला वेळ मॅनेज करून तुम्ही फक्त 5 मिनिटं त्यातली प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला कॉन्फिडन्सची वाट बघण्याची काही गरज नाहीये. तुम्ही बोलायला लागलात तर आत्मविश्वास आपोआपच वाढेल. त्यामुळे तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही परफेक्ट क्षणाची वाट न बघता आत्ताच्या प्रेझेंट मोमेंटला तुम्ही पहिला बोलणं गरजेचं आहे. हळूहळू कॉन्फिडन्स हा वाढत जाईल. तुम्हाला एक एक तास प्रॅक्टिस करण्याची गरज नाही किंवा कोणत्याही महागड्या क्लासला जाण्याची गरज नाही, तर तुम्हाला फक्त 5 मिनिटं देण्याची गरज आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि इंग्लिश स्पीकिंग करू शकाल. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.